पब्लिक, मी तुमचा लाडका शिवम तुमचं स्वागत करतो शिवम मराठी व्लॉग्स या यूट्यूब चॅनलवरती. आणि मित्रांनो, आपल्याला आज जायचं आहे, मित्रांनो, आज आपल्याला जायचं आहे मुंबईला. आणि हे पहा, जरांगे पाटील येणार आहे तिथं, तर तयारी सुरू आहे पूर्ण त्यांच्या स्वागतासाठी. पाटलाला तर अजून थोडाफार टाईम आहे, तर अजून टाईम बाकी आहे, त्याच्यामुळे आपल्याला थोडं हे तयारी करणं आहे. तर तयारी पण होऊन जाईल आपली. तिकडं डीजे लावलेला आहे. योगेश, चल ना तिकडं आपलं दाऱ्याची. हे भाई पग, हे लहान लहान लेकरं सगळं काम करते. अय सारखं सारखं बस, सारखं बस, सारखं. हे पहा भाई, इथं मेहनत सुरू आहे एकदम फुलं बिलं तोडण्याची. आणि इथं आपल्याला फुलं टाकायची.
आलो होतो शेवटला.
नाही ना, मग आता म्हणजे मग शेवटलाच यायला लागेल तुम्हाला थोडंफार सारं झाल्या. तर हे बघा, हे ऋषी भाई आपला. अरे हे इकडं अजून फुलं आहेत, हे पूर्ण का असे तोडून हे करायचे, टाकायचे आणि त्या JCB मधून इकडं वर त्यांच्या अंगावर टाकायचे. तर ते आल्यावर पण आपण त्यांचं बघू कसं काय आपलं हे होतं, त्याचा रिझल्ट कसा येतो ते पाहू.
आपल्याच गावातली ती.
चालली काय भावांनो, कपडे काढा भावांनो.
भावांनो आणि बहिणींनो,
हे पहा आपले वृद्ध थांबा. तर पब्लिक, हे पहा वृद्ध हे वृद्ध माणसं पण आलेले आपली धल्ले म्हातारे म्हातारे. आता तसं तुमचं काय राहिलं बरं, काय म्हणता सांगा आता.
काय नाही, मुंबईला चला ना, आरक्षण घेऊन या.
घेऊन यायचं.
हा मग जय भवानी जय शिवाजी.
धिंगाणाच करून टाकू. तर इथं पण आपले इथं नियोजन सुरू आहे. काय म्हणता महाराज, काय म्हणता? काय नाही, चला मुंबई.
चला मुंबई, चलो मुंबई. काय म्हणता? काही नाही, नाही सगळे मुंबईला चला.
हा, मुंबईला तर मग आता हे रेडीच आहेत.
तुम्हाला
ही आपली शाळी कमिटीचे अध्यक्ष घ्या त्यांची.
काय तुमचं काय म्हणणं आहे आजच्या इश्यूवर?
बोला काहीतरी.
आजचा विषय म्हणजे कंप्लीट मुंबई गाठायची.
चलो मुंबई, कंप्लीट मुंबई, माग बिग पाहिजेच नाही,
हो, अजिबात नाही. आदेश आलाय पाटलाला.
हा. एक मराठा मराठा केले ना, लय भया केले. एक मराठा.
चालू द्या, चालू द्या, चालू द्या.
जेवण करून येऊ पिंपळगाव कर बन पिंपळगाव जेवण. अजून पाटील इथंच आहेत. हे पहा, हे गाड्या पहा किती चाललेल्या आहेत. ते अजून पाटील अजून आले पण नाहीत पुढं. या गाड्या पहा गाड्या. अरे भाऊ अजून तर गावात जॉईन व्हायचे किती बी, नाद नाही करायचा. एक मराठा. तर पब्लिक आज इथं एवढी गर्दी नसते सेवेकरीची, गावकरी यायचेच बाकी. अजून स्टिकर बी घ्यायचे आपल्याला. हे बा महिला मंडळ आपल्या इथं आलेले आहेत, ते पूर्ण गावकरी पण आलेले आहेत. आणि हे लाख मराठा
रुमाल कुठं भेटतो
शाली शाली आंतरवाली डायरेक्ट.
इथून माझा गेले तर रुमाल इतक्याला.
मी तुम्हाला विचारतोय की आपल्याला तुम्ही चाललेत, हे बघा पूर्ण पसारा घेऊन चाललेले आहेत, तर तुम्हाला काय वाटतं आज भेटन का आपल्याला आरक्षण आता गेल्यावरती?
हां. आरक्षण घेतल्याशिवाय वापसच यायचं नाही.
तिथंच राहायचं.
हां.
एका शब्दाचं उत्तर दिलं तुम्ही, चांगलं आहे.
हां.
तर आपल्याला म्हणजे आता मनोज दादा तर येणारच आहेत, तुम्ही आता पुढं चाललेली त्यांच्या का ताफ्यातच राहणार आहे, पुढं जाऊन थांबणार आहे का दादासोबत?
हां. नाही नाही, दादासोबत जाणार.
म्हणजे आता तुम्ही जाऊन पुढं जाऊन पैठणला थांबता आणि मग दादाची गाडी आली की दादाच्या ताफ्यात जॉईन होणार, बरोबर?
हां. दादाच्या ताफ्यामध्ये जाणार आहे आणि आरक्षण घेतल्याशिवाय परत येणार नाही.
ओ येणार नाही, इथं तिथं राहणं आहे ना मुंबईत आपण हे करू आता.
हां. हां.
आणि डबल आपल्याला समजा आता जायचंय, किती लोक येते आणि किती कोटी कोटीनं लोक येणार, काय तुम्हाला त्याचे लोक?
6 कोटी.
6 कोटी लोक येणार आणि ते आपल्याला दिसून राहिलं, कारण की अजून पाटल्याची गाडी मागायची तर गाड्या किती गेल्या पुढं, ट्रका गेल्या मोठ्याल्या 16-16 टायरच्या.
6 कोटी येणार. हां. 6 कोटी जनता येणार.
येणार येणार पहा.
हां.
धन्यवाद. स्थान आपेगाव. तर इथं यांनी सोय केलेली आहे आपल्या मराठा बांधवांसाठी. तर हे बघा खिचडीची सोय केलेली आहे, नाश्त्याची, आणि हे लहान लहान मुलं सगळं मस्तपैकी वाढू राहिले, काम करू राहिले. तर तुमचं आरक्षण भेटन का नाही तुम्ही आम्हाला सांगा आता. आता एवढ्या गाड्या गेल्यात, आ भेटायला म्हणजे भेटलंच पाहिजे, इतक्या गाड्या अजून.
आरक्षण भेटायलाच पाहिजे, भेटायलाच पाहिजे ना. मग एवढे आता खर्च चाललाय समाजासाठी, एवढे चालले सगळे, सण सुद्धा नाही काही नाही.
आणि सण लोक तिकडं ते म्हणजे सण आज कॅन्सल आता ह्या वर्षीचा पण.
हा,
आणि डबल जरांगे पाटलाची गाडी मागायची आणि हे इथं गाड्या किती आल्या पहा ना पुढे गेल्या.
गाड्या भरपूर गाड्या आहेत तिकडे, इकडे ट्रॅफिक जाम झालेली आहे आता सध्या.
आणि जरांगे पाटला संघ किती गाड्या असत्या?
गाड्या पाठीमागे भरपूर गाड्या आहेत, इकडे बी जाम झाले सगळं.
हा जाम.
आता लोक 6 ते 7 क्विंटलची खिचडी संपली आमच्या आपेगावची.
हा
सगळं विज्ञानेश्वर गणेश मंडळ, सगळे सगळे गावातले महिला मंडळ ते सगळे आलेले तिकडे वाटा लावण्यासाठी.
हा.
तुम्ही चांगलं काम केलेलं आहे मस्तपैकी नाश्त्याचं एकदम, म्हणजे काही असं मस्त.
विशेष म्हणजे ते ओबीसी बांधव याच्यात उभे आहे सहकार्याला.
ओबीसी बांधव आहे. पहा मित्रांनो, हे नुसतं आपल्या ओबीसी हे जे ओपन हे काही नाही, काहीच नाही, काहीच नाही, कसंच नाही.
हे गाव खेड्यात काहीच नाही त्याचं,
सारे एकत्र येऊन मिळून काम करते. फक्त हे नाही का नेत्या लोकांनी आणि त्यांनी केलेलं आहे, असं काही नाही.
याचं उदाहरण आहे.
ओबीसी बी आपलेच भाऊ आहेत, सारे आपण एकच आहेत, फक्त ते आपल्याला वायली करते.
उपसरपंच उभे आहे तिथं,
बोला सर, काही
उपसरपंच आहेत.
उपसरपंच आहेत मित्रांनो या गावचे. तुमचं काय म्हणणं आहे या विषयाबद्दल आजच्या?
आरक्षण द्यायलाच पाहिजे सरकारने.
द्यायला तिथून
हो,
खूप
यायचंच नाही, नाही तर काही सुट्टीच नाही.
त्याशिवाय येणारच नाही वापस. नाही नाही,
दिवसाचा लढा आहे म्हणा.
हे लय दोन तिसरं वर्ष असेल नाही, हा तिसऱ्या वर्षापासून. आणि आपले जरांगे पाटील आपल्याला माणूस बी तसाच भेटलाय, त्याच्यामुळे मागं हटायचंच नाही.
हो हो हो, नाही नाही.
धन्यवाद सांगितल्याबद्दल तुमची प्रतिक्रिया.
हा हा
हा तर चौघा जणातच गाडी केलेली तुम्ही आणि चौघातच गाडी
हो हो हो,
हो.
हो हो हो
मग मस्त आहे. म्हणजे काही असं ताण नाही झाला पाहिजे आपल्या माणसाला.
काही नाही, काही नाही, काही नाही. हां
आणि हे पहा आता आपल्याला पुढे जायचंय, जरांगे पाटलाची गाडी मागं आहे का?
हो, पाठीमागे जे जरांगे
हो, पाठीमागे पाठीमागे.
तर गाड्या मी पाहिलं, गाड्या इतक्या पुढं गेल्या ना,
पाटलाच्या.
हां हां, मागे.
भलत्या गाड्या गेल्या पुढं. अजून जरांगे पाटलाची गाडी मागायची तरी पण इतक्या गाड्या गेल्या.
हो.
मग त्यांच्या गाडी मागं किती ताफा असेल त्याचा विचार करा.
हा, मग ते तो अंदाज बांधताच येत नाही.
नाही नाही, ते काय अंदाजच बाळगता येत नाही.
मानताच येत नाही.
आता पैठण रोडला गाड्या इतक्या उभ्या आहेत की तिथून आम्हाला मार्ग निघायला आम्हाला बाहेर 15 मिनटं लागली, 20, 15-20 मिनटं.
15 मिनिटं.
हो,
त्या
आणि तो तुमचं आरक्षणाबद्दल काय मत आहे समजा, ते सांगा बरं आम्हाला.
आरक्षण मिळायलाच पाहिजे, कारण की आमचं संविधान हक्क आहे.
मिळालंच पाहिजे. हक्काचं आहे.
आम्ही ओरिजिनल कुणबी आहोत, म्हणून आम्हाला आमच्या मुलाबाळांच्यासाठी शिक्षणासाठी आरक्षण मिळणं फार आवश्यक आहे.
बरोबर. अवश्य.
हे नंतर कितीतरी जाती आरक्षणामध्ये वाढल्या, त्यांची मागणी नसताना आमची मागणी आम्ही जवळपास आज 1970 पासून हे किंवा अण्णासाहेब पाटलापासून,
अंदाज पाटलापासून.
हा ते बी त्यांनी पण त्यांचं म्हणजे डायरेक्ट जीवच दिला ना,
पण ती असताना
हां
हा
ते जीव बी म्हणू शकतो आपण, कारण की सारं हेच झालं ना,
हां हो हो,
त्यांनी ते बलिदान दिलं त्यांचं. आणि पहिलं
बलिदान म्हणू शकतो, अमर झाली ती.
अमर झाली ती.
बलिदान अण्णासाहेब पाटलाचं, आणि त्याच्यानंतर जवळपास मराठा सेवकांनी, मराठा तरुणांनी आज जवळपास 100 मुलांनी बलिदान दिलेलं आहे. काकासाहेब शिंदेसारख्या या मुला यांनी बलिदान दिलं, यासाठी त्यांची कुठंतरी हे त्याची दखल घेतली पाहिजे.
हा
शासन जाणून बुजून मराठ्याला आरक्षणापासून दूर ठेवतंय, वंचित ठेवतंय ते.
वंचित ठेवते.
वंचित ठेवतोय. आणि त्यांनी आपल्या ते आता आपल्याकडे समजा हाई सारं, त्याच्यामुळे आपल्या लक्षात नाही आलं, पण ते जसं जसं आपले लेकरं ते जाते का
हा हा,
हां,
म्हणजे त्यांची परिस्थितीला विकट होणार आहे.
बिकट होणार.
मराठ्यांचे मुठभर लोक हे श्रीमंत किंवा चांगल्या पद्धतीचे आहेत, पण बहुजन मराठा हा सगळा
दारिद्र्यरेषेखाली.
दारिद्र्यरेषेखाली आहे, का शेतीमध्ये काम करणारा आहे. आज मराठ्यांची मुलं, माझा स्वतः वैयक्तिक मुलगा MBBSला असताना 2 वर्ष त्याला MDला ॲडमिशन मिळालं नाही, फक्त आरक्षण नसल्यामुळं.
ते
आणि त्यानंतर जे आरक्षण लागू झालं जरांगे पाटलाच्या याच्यामुळं आम्हाला माझा मुलगा MD medicine झाला.
हा
ते आणि त्या जर MD मेडिसिनला जर त्याला ॲडमिशन घ्यायचं असेल तर 1 कोटी, 1.5 कोटी, 2 कोटी रुपये लागत होते. आज तो फ्रीमध्ये मुलगा MD झाला. त्यामुळं जरांगे पाटलाचा आमच्या याच्यावर तर एवढे उपकार आहेत, तर ते त्यांचे आम्ही कधीच फेडू शकत नाहीत उपकार ते.
फेडू शकत नाही. आता मित्रांनो हे आरक्षणाचं त्यांना महत्व माहिती आहे म्हणून ते एवढे बोलू शकले नाही, तर ज्याला महत्व माहित नाही ते घरी बसून पाहतात ना.
हां हां,
हो हो हो.
ते आपण काहून चाललो तिथं की आपल्याला आरक्षणाचं
महत्व.
महत्व माहीत आहे.
महत्व आहे किंवा आपल्याला आपल्या संग घडलेलं आहे, आपल्या
हा,
हा हा, हो हो
लेकरं बाळ घरी राहिलेले आहेत.
तर त्रास झालेला आहे.
हो हो
आता समजा मला जिथं ॲडमिशन घ्यायचं का तिथली फी आहे 10 लाख रुपये आपल्यासाठी, आणि जर आरक्षण भेटलं मित्रांनो तर तिथली 2 ते 3 लाख रुपयाचंच काम होऊन जातं.
हो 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 हो. नाही नाही, 2-3 आता सध्या SCची फीस आहे MBBSची 6,000 रुपये, 5,000 रुपये काय रुपये, आणि OBCची फीस आहे 17,000.
हा हा
आणि जे सरकारने जे आरक्षण लागू केले त्या SCBCची फीस आहे 95,000.
95
आणि जनरलला ज्याला तेही सर्टिफिकेट नाही त्याची फीस आहे 1,71,000 पर इयर.
पर इयर.
आणि बाकीचे मग त्या कॉलेजचे खर्च वेगळे.
हा नाही, खर्चाचं आपल्याला आपण समजू शकतो.
मग सर्वसामान्य परिस्थितीमधला मुलगा तो शिक्षण घेऊ शकत नाही.
नाही घेऊ.
मग त्यांनी उठायचं आणि कुठंतरी काय एखाद्या औद्योगिक क्षेत्रामध्ये कुठंतरी सुरक्षा कर्मचारी म्हणून म्हणा, कुठं काय असेच का कामं फॅक्टऱ्यामध्ये जिथं मिळतील कामं तिथं करायचे.
काय मिळेल ते करायचं. हा तसं तसं हे मग माग पडत चालला आपला समाज एक, असं बी म्हणू शकतो आपण त्याला.
त्या हो हां त्या
तर मित्रांनो हे गाडी असं
हा.
आता
आलं का?
तर तुमचं काय म्हणणं आहे?
मराठ्यांना आरक्षण मिळालंच पाहिजे असं माझं म्हणणं आहे.
हा आणि
आणि शैक्षणिक हे सहजासाठी मराठ्याला आरक्षण मिळालंच पाहिजे.
मिळालंच पाहिजे.
हां, त्याच्यासाठीच आम्ही मुंबईला पाटलाबरोबर चाललेलो आहे.
पाटलांना फुल सपोर्ट आहे साऱ्यांना मराठी बांधवांना.
हां, पाटलाला बीड जिल्ह्यामधून सर्वात जास्त सपोर्ट आहे.
नाही लय खरंच मला ते
हां, विशेष म्हणजे बालाघाट आणि
हा
बालाघाट.
बंकटस्वामी संस्थान डेकनूर
हा.
बंकटेश्वर संस्थान.
लक्ष्मण महाराज मेंगडे यांचा हा फार मोठा वाटा आहे याच्यामध्ये.
वाटा आहे.
हां, त्याच्यासाठी आम्ही त्यांच्याबरोबर सर्वजण चाललेलो आहोत.
आरक्षणामध्ये.
तुमचं काय म्हणणं?
माझं मत आहे की मराठ्यांना आरक्षण मिळालंच पाहिजे.
हा
इतर समाजाच्या तुलनेत मराठा जास्त असला तरी त्या पद्धतीवर आरक्षण टक्केवारीमध्ये मिळालं पाहिजे.
बरोबर आहे. आणि ते कसं आहे, ज्याला ज्याच्या संग असं काही घडलेलं आहे, पैशामुळे तो नोकरी लागू शकला नाही किंवा त्याला काही म्हणजे त्याला जे करण्याचं मन होतं ते आरक्षणामुळे त्याला पैसे भरायला लागले जास्त किंवा त्याच्याकडनं.
हा, हा हा हे जरांगे पाटलामुळं आता ह्या वर्षा दीड वर्षात मराठ्याच्या मुलांना आरक्षण मिळत चाललंय, ज्यांना कुणबीचं प्रमाणपत्र मिळालंय त्यांना ते.
हा, आणि त्यात जास्त मुलं या 2 वर्षात म्हणजे जरांगे पाटलांनी जो लढा सुरू केला तेव्हापासून बी आपली जास्त मुलं नोकरीला लागलेली आहेत.
हा हा, नोकरीला लागलेत जास्त मुलं.
भरपूर मुलं नोकरी लागली.
हा, पोलीस भरतीत भरपूर झालेत.
भरपूर लागले.
पोलीस भरतीमध्ये भरपूर आपले मुलं लागले जरांगे पाटलाच्या ह्याच्या म्हणण्यामुळं किंवा कुणबी प्रमाणपत्र मिळाल्यामुळे.
ते आणि मिळालेली आहेत ना जास्त.
हा हा
हा, भरपूर मिळाले
आणि आपल्याला आता थोडे बाकी आहेत ते तेवढे आता आपल्याला माहिती आहे होणारच,
ते नाही, ते
सगळ्यांना सरसकट.
झालेच पाहिजे मित्रांनो,
सरसकट त्यांचे मागणी एकच आहे किंवा सरसकट पाहिजे.
हा,
सगळ्या
सरसकट पाहिजे.
हा हा
सोयऱ्याचा अंमलबजावणी जात्याती करा.
हैदराबाद गॅझेटची लागू हे व्हावी, मुंबई गॅझेट लागू व्हावं,
हा
हा, खलास.
सातारा गॅझेट लागू व्हावं.
हा,
त्यामुळं बहुसंख्य मराठा हे आरक्षणामध्ये येईल आणि या
सगळं
हा
मराठा समाजाचा कुठंतरी लोक चांगल्या पद्धतीने जगू शकतील.
तुम्हाला कुठे उतरा?
तुम्हा साऱ्यांना धन्यवाद माझे की तुम्ही चांगल्या पद्धतीने मी जे विचारलेले प्रश्न त्याचं उत्तर बी दिलं, प्रतिक्रिया दिली, तर त्याच्यामुळे धन्यवाद तुमचं. आणि हे व्हिडिओ यूट्यूबला येणार.
एक मराठा लाख मराठा.
लाख मराठा,
एक मराठा लाख
एक मराठा
लाख
मराठा.
नाही नाही नाही, हे चुकीचं आहे.
मराठा.
एक मराठा कोटी मराठा,
कोटी मराठा.
अगदी अगदी खरं.
जरांगे
धन्यवाद.
लाख मराठा जुना डायलॉग झाला
पाटलांचा विजय असो.
हा हा,
आता, 1 कोटी झाला आता,
हा
एक कोटी झाला आता, लाख लाख विसरून गेला आता, आता एक कोटीवर गेला, आता
इतिहास घडला इतिहास. नाही नाही, आता आता ते कोटीवर गेलं ते. आता आता लाख पहिल्यांदी
कोटीवर गेला.
हा
हा,
होती, आता
हा.
आता कोटीवर बोलायचं.
कोटीनं गोळा होते. 1 आणि 2 नाही, 6 कोटी 10 कोटी अशी डायरेक्ट मुंबई
हा, नाही, अगदी खरं, अगदी.
हम सब जरांगे,
जाम करून टाकू आता सारी.
हां हां,
तर मित्रांनो, ह्यो जरा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर
हम सब.
ठीक आहे,
करा. आणि भावांनो, एक मराठा कोटी मराठा कमेंट करा यार भाई लोक.
ठीक आहे, ओके.
आणि पूर्ण लोकांपर्यंत हे व्हिडिओ पावचा, बरेच बरेच तरी एक 4-5 लोकांपर्यंत जर गेला पाहिजे व्हिडिओ.
हो
तर बाय बाय, भेटूया आता पुढच्या व्लॉगमध्ये.
हा
आणि आपल्याला पण तुमच्या संग मुंबईला यायचं आहे, आता तुम्ही पण नक्कीच या. तर चला मग भेटू आता मुंबईमध्ये.
हो, एक दिवस समाजा.